अजितदादा रविवारी पुणे जिल्ह्यात होते. पिंपरी चिंचवड, pune शहर येथील कार्यकर्त्यांना त्यांनी बूस्टर डोस दिला. लोकसभेला फटका बसला, मात्र आता विधानसभेला आपली ताकद दाखवून द्यायची आहे. लोकसभा आणि विधानसभा जरी महायुती एकत्र लढणार असली तरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आपण स्वबळावर लढणार आहोत, अशी मोठी घोषणा रविवारी अजित पवारांनी केली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये अजितदादा स्वबळावर लढल्याने भाजप आणि शिंदेगट काय करणार याकडे आता लक्ष लागलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढणार असल्याची घोषणा ajit pawar यांनी केली. ajit pawar म्हणाले, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या आपापल्या पक्षाने आपापल्या ताकदीवर लढायच्या आहेत. त्यामुळे महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, तालुका पंचायत यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला कार्यकर्त्यांनी आपापल्या गावात व्यवस्थित काम करा. आपण लोकसभा निवडणूक, विधानसभा निवडणूक एकत्र लढत असलो तरी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आपण स्वबळावर लढायच्या आहेत, असं ajit pawar यांनी पुण्यात स्पष्ट केलं. कार्यकर्त्यांना आव्हान करताना अजितदादा म्हणाले, दूध, गॅस, लाडकी बहीण अशा अनेक योजना आहेत. यावर आता 75,000 कोटी सरकार योजनेवर खर्च करणार आहेत. अजितदादा वाद्याचा पक्का आहे, पण हे सगळं हवं असेल तर परत महायुतीला निवडून द्या. काम कसं करून घ्यायचं ते मी बघतो. केंद्रात एनडीएचं सरकार आहे, राज्यातही आमचं सरकार आलं तर मोदी शहांशी काही योजनांबाबत चर्चा करू. केंद्राशी काही योजनांबाबत चर्चा झाली आहे. योजना करताना करोडो रुपये लागतात. रिंग रोड, मेट्रो काम अजूनही करायचे आहेत. पुणेकरांना थोडा त्रास होत आहे, काही कामं सुरू आहेत, पण आपण कामाला गती देत आहोत. वाहतूक कोंडीचा त्रास होत आहे, पण थोडे दिवस कळ काढा, मी कसं करतो बघा, असं आश्वासनही अजितदादांनी पुणेकरांना दिलंय. अजितदादा म्हणाले, मीडियाबाबत सावध राहा. मीडियावर काही बदनामी केली जाते. पुण्याला बदनाम करण्याच्या घटना मधल्या काळात घडल्या. या सर्वांवर कारवाई केली आहे. अतिक्रमण करून धंदे करणार असेल तर चालणार नाही. गैरप्रकार झाला तर कारवाई केली जाईल. नियमावलीत भेदभाव नाही. pune कल्याणीनगर अपघात प्रकरणात पुण्याचे वडगाव शेरीचे आमदार सुनील टिंगरे यांची 3-4 वेळा चौकशी झाली आहे, पण त्यातून काही समोर आलेलं नाही. त्यामुळे उगाच बदनामी केली जातीये. लोकप्रतिनिधी म्हणून मदत करायला लोक फोन करतात तर जावं लागतं. यामुळे डीपीडीसीच्या बैठकीत पत्रकारांना बसवणार आहे. आपण भेदभाव करत नसल्याचंही त्यांनी म्हटलंय.